हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण परफेक्ट latkan कसं बनवायचं फिनिशिंगसह ते पाहणार आहोत. सिंपल latkan बनविताना आपण काय करतो, पाच बाय पाचचं कापड घेतो किंवा चार बाय चारचं चार बाय चार इंचचं कापड घेतो आणि नॉर्मली अशा पद्धतीने एक कोना दुसऱ्या कोण्यावरती ठेवून, दोरी त्याच्यावरती ठेवून अशा पद्धतीने फोल्ड करून मग ह्यावरती दोन्ही बाजूने शिलाई मारून ह्याला लॉक करतो आणि हे आपलं सिंपल असं नॉर्मली latkan जसं बनवतो तसं latkan बनतं. हे पाहू शकता. आता नॉर्मली आपण अशाच पद्धतीने latkan बनवतो, पण ह्यापेक्षा वेगळी आणि सुंदर दिसणारी तुम्हाला मी latkan design दाखवणार आहे. तुम्ही या लटकनचा एक लुक पाहून घ्या. हे पाहू शकता, नॉर्मली आपलं असं latkan बनतं. तर आता आपण असं latkan नाही बनवायचं आहे, आपण खूप छान फिनिशिंगसह latkan बनवायचं आहे. चला तर पाहूया. त्यासाठी मी ते कापड घेतलेलं आहे. हे चौकर आहे. तुम्हाला जेवढं मोठं latkan हवं आहे तेवढं तुम्ही इंचनुसार कापड घेऊ शकता. हे अंदाजे चार चार बाय चार इंचचं कापड आहे. तर आता हे असं चौकर फोल्ड नाही करायचं आहे, तर काय करायचं आहे, हा जो चौकर भाग आहे त्याच्या अशा पद्धतीने नॉड एकदम सेंटरला ठेवून घ्यायचे आहे, व्यवस्थित सेट करायचे आहे आणि मग जिथे नॉड आपण ठेवलेली आहे तिकडच्या बाजूकडून शिलाई स्टार्ट करायची आहे, तर दुसऱ्या कोण्यापर्यंत आणायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दुसऱ्या कोण्यापर्यंत घ्यायची आहे आणि ती शिलाई खालपर्यंत जिथं दुसऱ्या बाजूचं नॉडचं टोक आहे तिथपर्यंत घ्यायची आहे. हे पहा, पण ती शिलाई त्या नॉडवरती नाही घ्यायची आहे, तिथं आपण ओपन बाजू ठेवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने शिलाई दुसऱ्या बाजूकडून काढून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं जे काही नॉडचं टोक आहे ते कट करून घेतलं आहे. आता आपण हा जो भाग आहे हा थोडासा ओपन करायचा आहे आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने हा भाग अशा पद्धतीने थोडासा आतमध्ये लोटायचा आहे आणि मग हा जो ओपन भाग ठेवलेला आहे त्या बाजूकडून हा भाग अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. हे पाहू शकता, थोडंसं काढायचं आहे, जास्त खेचायचं नाही आहे. नंतर टोकदार वस्तूच्या साहाय्यानेच ह्या हा भाग आहे ना याचं टोक व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. मी इथं छोटासा स्क्रूड्रायव्हरचा उपयोग करून हा ह्या भागाचं जे आपण टोक आहे ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. पूर्ण भाग बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि हे टोक काढून झालं की मग आपण दुसऱ्या बाजूकडून कापड व्यवस्थित खेचणार आहोत. हे पहा, हे टोक आपलं काढून पूर्ण झालेलं आहे. आता जे बाकीचं कापड आहे हे टोक हातामध्ये व्यवस्थित पकडून ठेवायचं आहे आणि मग बाकीचं कापड अशा पद्धतीने वरच्या बाजूने इकडच्या टोकाकडे घ्यायचं आहे, कारण हे दोन्ही टोक आपण मिळवून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने खालचं टोक हातामध्ये पकडायचे आणि हे कापड वरच्या बाजूने घ्यायचे. आता हे कापड वरच्या बाजूने अशा पद्धतीने आलं की जो ओपन भाग आहे तिथे आपण शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करायचे आणि ह्या ओपन भागाला शिलाई मारून घ्यायची आहे.
एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे आणि आता ह्या लटकनला पाहू शकता अशा पद्धतीने फिनिशिंग द्यायची आणि हा भाग अशा पद्धतीने दिसतो. त्यानंतर हा भाग असा उलटवून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा सुंदर असं फिनिशिंगसह आपलं लट latkan तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही latkan बनवून बघा आणि तुम्हाला जर माझं ही latkan बनविण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट जरूर करा आणि तुम्ही जर नवीन असाल आणि अशा नवीन नवीन ब्लाऊजच्या लटकनच्या नवीन ट्रिक्स आणि ट्रिप्स तुम्हाला ऐकायला आवडणार असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं जे बटन आहे तेही प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे चॅनल पूर्णपणे सबस्क्राईब होऊन जाईल.